हॅलो मित्रांनो, तर आम्ही आलो होतो तर आमच्या शेतातून बुंदी वाटून, बुंदी वाटणं झाल्यानंतर आलो होतो तिकडे जांभळं खायला. जांभळाचे झाडं तर ह्या कडी त्या कडीपर्यंत भरपूर आहेत, पण एकाला जांभळं दिसेना, सगळे कच्चेच वाटायला लागलेत. आता ह्या कडीपासून त्या कडीपर्यंत चाललो, पाहूया भेटतेत का नाही. तर चला, हे पहा, इथून तिथून सगळ्या जांभळीच आहे. त्या कडीपासून आलो आम्ही, पण जांभळं काय दिसेनात आम्हाला. तर इकडे खाली चाललो, तिला दिसायला लागलेत, खाली चाललो आम्ही. चला, हे पहा, अशा रस्त्यातून जाणं लागते जांभळं खायसाठी. हे पहा मित्रांनो, हे पहा.
चल ना, आईला आहे. इकडून चल, वरून वर जायला रस्ता.
तर मित्रांनो, चाललो सध्या वरती, वरतून जायचं ठरलंय आमचं. पुढच्याला पण आहेत रे, ते बघते. चल चल, पुढे चल, पुढे चल, तसंच चल चल. तो अब तो गाइस, हम है अमेज़न के जंगल में. ये देखो नीचे, नीचे देखो नीचे. तर मित्रांनो, लांबून काय दिसत नव्हते, पण जवळ आल्यानंतर भेटले आम्हाला जांभळं. हे पहा, हे आपला मुंडे सकाळपासून सोबत आहे, थकून गेला सगळं सोबत राहू राहू. तर काढूया अजून जांभळं. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणीतरी आलं होतं इथं पहिलंच, चट जांभळं नेले हुडकून इथून. चल पुढं. मित्रांनो, ह्या कडीचे त्या कडीपर्यंत नुसते इकडे जांभळीच आहेत, पण जांभळं तर काय दिसानात. ही एक आहे. मित्रांनो, पाहिला असेल तुम्ही, तर जाऊया पुढं, जर भेटलं तर पाहूया, नाही तर वापस जाऊया. तर व्हिडिओ जर आवडत, व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढं भेव वाटायला लागला, आता जातो आम्ही, वाटलंच तर वापस भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हाय हाय, पुढं आहे. तर मित्रांनो, जांभळं भेटले आम्हाला, पण जांभळं कच्चेच भेटलेत. अजून 15 दिवसांनी यायचा आमचा निर्णय ठरला आहे, तर जाऊया, पाहूया. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.